ब्रेकनंतर पाहूयात पुढची बातमी. महाराष्ट्रातील नेते बेळगावला केंद्रशासित प्रदेश करण्याची मागणी सातत्यानं करत असतात. याउलट बेळगाव सीमा भागाचा मुंबईवर हक्क आहे, त्यामुळे मुंबईला केंद्रशासित करण्यात यावे असा प्रस्ताव कर्नाटक सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवावा अशी अजब मागणी अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी यांनी कर्नाटकच्या विधानसभेत बोलताना केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कर्नाटकमधील जनतेचा महाराष्ट्राप्रती असलेला द्वेष दिसून आलाय. आमदार लक्ष्मण सवदी यांनी केलेल्या विधानाचे पडसाद महाराष्ट्रात सुद्धा उमटण्याची शक्यता आहे. त्यावर महाराष्ट्रातील नेत्यांनीही संतप्त प्रतिक्रिया दिल्या.
बेळगावच्या आणि अ, ज- मुंबईच्या बरोबरीची तुलना करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांना माझा सवाल आहे की मुंबई ही अशी आहे की मुंबईने पूर्ण देशातल्या आणि जगातल्या लोकांना आपल्या कुशीमध्ये सामावलेलं आहे. बेळगावच्या मराठी माणसांवर जो अन्याय केला जातो आहे त्याच्याकरता त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्हीच नव्हे तर सगळ्यांची ही मागणी आहे की बेळगाव हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे. मुंबईला तोडणाऱ्यांच्या बऱ्याच लोकांचे स्वप्न मागच्या काळामध्ये महाराष्ट्रीयन लोकांनी फेल केलेले आहे. त्यामुळे त्यांचे जे मुंगेरीलालचे हसीन स्वप्ने आहेत ते कधीही सक्सेस होऊ शकत नाही. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्राची असणार आणि देशाची ती आर्थिक राजधानी असणार आहे.
त्या कर्नाटकाच्या आमदाराला बरखास्त केलं पाहिजे, पक्षाने समज देऊन त्यांना पदमुक्त केलं पाहिजे, कारण मुंबई ही मराठी माणसांनी मिळवलेली एक राजधानी आहे. मुख्य गोष्ट हीच राहील की आमची मागणी ही आहे, काँग्रेसचं आधी सरकार असेल किंवा भाजपचं असेल, बेळगावमधल्या मराठी माणसांवर जो अत्याचार आहे तो थांबला पाहिजे. आणि म्हणून मोदी साहेबांना माझी विनंती आहे की त्वरित बेळगावला केंद्रशासित करा.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.